नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहिला सोमवार संपला आणि दुसरा सोमवार आलेला आहे. तर दुसऱ्या सोमवारी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, अशा सेवा करायच्या आहेत जेणेकरून आपल्या घरातल्या बाधा, दारिद्र्य आणि आपले जे काही प्रश्न असतील ते मार्गी लागतील. आणि ज्यांना पहिल्या सोमवारी या सेवा करता आल्या नाहीत किंवा अडचण, मासिक धर्म यामुळे सेवा करणे जमले नसेल तर तुम्हाला दुसऱ्या सोमवारी ही संधी चालून आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. या सेवेमुळे आपल्या घरातील कटकटी, अडचणी आणि पैशांचे प्रॉब्लेम आणि कितीही मोठं आजारपण असू दे ते सर्व निघून जाणार आहे, कारण भगवान शंकर आपल्याला भरभरून आशीर्वाद देणार आहेत आणि या सेवेने प्रसन्न होऊन आपल्या आयुष्यातल्या अडचणी नक्कीच दूर होणार आहेत. तर दुसरा सोमवार श्रावणामधला 12 ऑगस्टला येतो आहे आणि त्या दिवशी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला जी काही आपली नित्यसेवा असेल ती आटोपून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांच्या सेवा करायला सुरुवात करायचं आहे. तर तुम्ही या सेवा सकाळी करू शकता 8 ते 9च्या दरम्यान किंवा 10 वाजेपर्यंत. मधल्या वेळेत म्हणजे 12 ते 2च्या दरम्यान आपल्याला कोणतीही सेवा करायची नाही आहे. आणि सर्वात उत्तम म्हणजे सकाळी जर तुम्हाला वेळ भेटत नसेल तर तुम्ही प्रदोष समयी म्हणजे संध्याकाळच्या वेळेला तुम्ही या सेवा करू शकता. 6 ते 7च्या दरम्यान किंवा 7:30 वाजेपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर आता ही सेवा कशी करायची, तर प्रदोषकाळच्या वेळी आपल्याला महादेवांची पिंड एका तामणामध्ये घ्यायची आणि त्यावरती रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करताना आपल्याला आवर्जून आपण जे पाणी रुद्राभिषेकसाठी वापरणार आहे म्हणजेच रुद्राभिषेकचे जे पात्र आहे त्या पात्रामध्येच आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. आणि अध्यात्मामध्ये पांढऱ्या तिळांचा इतका उपयोग आहे की त्यामुळे आपल्या घरातील कटकटी, दारिद्र्य किंवा दुसऱ्या काही कोणत्याही गोष्टीवरती आपल्याला पांढरे तीळ अतिशय प्रभावी म्हणून वापरले जातात. आणि आता हे पांढरे तीळ आपल्याला टाकून रुद्राभिषेक करून घ्यायचा आहे. आणि रुद्राभिषेक करत असताना आपल्याला मनापासून ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय किंवा आपल्याला महामृत्युंजय मंत्र येत असेल, पठण असेल तर तो सुद्धा आपल्याला इथे म्हणायचा आहे. आणि अतिशय मनोभावे महिलांसाठी पंचाक्षरी मंत्र म्हणजेच नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने पठण करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला भगवान शंकरांची अतिशय प्रिय सेवा म्हणजे रुद्राभिषेक घरच्या घरी साध्या पद्धतीने अगदी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अजून काही सेवा आहेत त्या पण मी तुम्हाला इथे सांगते आणि अतिशय प्रभावी सेवा आहेत, साध्या सोप्या आहेत तरीसुद्धा त्याचं फळ मात्र आपल्याला 100 पटीने जास्त मिळणार आहे.
दुसरी सेवा म्हणजे महादेवांच्या पिंडीवरती आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही पाण्याने करा किंवा तुमच्याकडे जर गंगाजल अवेलेबल असेल, गंगाजल सर्वांच्याच घरामध्ये असते आणि गंगाजल थोडंसं आपण त्या पाण्यामध्ये मिक्स करून तो अभिषेक आपण महादेवांच्या पिंडीवरती केला तर महादेव अतिशय प्रसन्न होतात या सेवेने. आणि जर आपल्याकडे जर गंगाजल नसेल तर तुम्ही साध्या पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता. साध्या पाण्याने जरी आपण महादेवांच्या पिंडीवरती जल अर्पण केले तरीसुद्धा ते गंगाजलाचे स्वरूप प्राप्त होऊन ते पवित्र होते. त्यामुळे आपण हा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर अभिषेक तुम्हाला जर दुधाचा करायचा असेल तर दुधाचा पण करू शकता, मात्र इथे कच्चं दूध वापरायचं आहे आणि दह्याचा हवा असेल तर दह्याचा करा, दुधाचा करा किंवा पंचामृताचा सुद्धा आपण अभिषेक करू शकता. आता त्यानंतर आपल्याला महादेवांच्या पिंडीला तीन बोटांनी आपल्या मधले जे तीन बोटं म्हणजे शेवटचं जे उंगली आणि अंगठा ह्या दोन बोटांना साईडला ठेवून हे मधले जे तीन बोटं आहेत त्या तीन बोटांनी भस्म लावून घ्यायचं आहे. भस्म म्हणजे काय, तर आपल्याला घरातले भस्म नाही घ्यायचं आहे, बाहेरून विकत आणलेले भस्म असेल तर आपल्याला चालेल आणि ते आपल्याला तीन बोटांनी महादेवांच्या पिंडीला लावून घ्यायचं आहे. तीन बोटे म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश अशा पद्धतीने हे तीन बोटांचं महत्त्व आहे आणि त्यामुळे त्यांनीच आपल्याला हे भस्म लावून घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला आपल्याकडे जर बेलपत्र असतील, बेलपाने असतील तर ती बेलपाने वाहून घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे सफेद फूल असेल तर सफेद फूल जास्तीत जास्त वापर करा, ते नसेल तर तुम्हाला कोणत्याही कलरची फुलं असतील तरी चालतील आणि ती आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे. आता बेलपत्र वापरताना आपल्याला चूक करायची नाही आहे. बेलपत्र आपल्याला कुठेही कुरतडलेले, तुटलेले, फाटलेले नसावेत. अतिशय चांगले आणि फ्रेश बेलपत्र आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला शिवामूठ तीळ, दुसऱ्या सोमवारी आपल्याला शिवामूठ तीळ येते आणि ती आपल्याला शिवामूठ करून आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे. आता शिवामूठ म्हणजे काय, तर शिवामूठ म्हणजे आपल्या उजव्या हातामध्ये जेवढे धान्य बसेल, जे काही धान्य दिले असेल ते जेवढे आपल्या हातामध्ये बसेल म्हणजे पुरेल तेवढे आपण अर्पण करणे म्हणजे शिवामूठ अर्पण करणे. आता ही सर्व पूजा आपल्याला एखाद्या तामणामध्ये करून घ्यायची आहे सुरुवातीलाच आणि आपल्याला अभिषेक जिथे करायचा आहे आपण तामणामध्येच अभिषेक करतो आणि तिथेच आपल्याला ही बाकीची सर्व सेवा करायची आहे. आणि त्यानंतर आपण जर सकाळी केली असेल तर संध्याकाळी आपण उचलून जिथे आपण महादेवांची पिंड स्थापन केलेली आहे त्या ठिकाणी आपण ठेवून देऊ शकतो. आणि जर तुम्ही संध्याकाळी केली असेल तर दुसऱ्या दिवशी उचललं तरी चालेल आणि ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्ही स्थापित करू शकता. आता याप्रमाणे आपल्याला महादेवांना जो काही नैवेद्य असेल किंवा जे काही आपल्या घरामध्ये धूप दीप नैवेद्य आरती करायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा संपन्न करायची आहे. त्यानंतरचं म्हणजे पहिल्या सोमवारी तुम्हाला जर शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करायला जमले नसेल तर तुम्हाला दुसऱ्या सोमवारी हे पारायण करायचे आहे. आणि जर तेही तुम्हाला जमत नसेल किंवा काही अडचण असेल तर तुम्हाला फक्त शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय फक्त पठण करायचा आहे. न चुकता प्रत्येक सोमवारी तुम्हाला हा अध्याय पठण करायचा आहे. आणि 11व्या अध्यायाचे इतके महत्त्व आहे ना, तर आपल्याला रुद्रपठण केल्याचे फळ या 11व्या अध्यायामुळे मिळत असते. याच पद्धतीने महामृत्युंजय मंत्र किंवा आपल्याला जर कालभैरवाष्टक मंत्र येत असेल किंवा शिवस्तुती अशा पद्धतीचं कोणतंही तुम्ही मंत्रपठण करा, स्तोत्रपठण करा, पण महादेवांच्या ज्या काही तुम्हाला जमता आहेत तेवढ्या सेवा तुम्हाला इथे करायच्या आहेत. आणि त्या फक्त सोमवारी करायच्या असं नाही आहे, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही दररोज या गोष्टींचे पठण करू शकता, दररोज हे स्तोत्र मंत्र म्हणू शकता आणि महादेवांची कृपा आपल्यावरती प्राप्त करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर अभिषेक आपल्याला करायची इच्छा असेल तर अभिषेक मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. मंदिरामध्ये जाऊन आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्याचं पावित्र्य जास्तीत जास्त मंदिरामध्ये असतं. आपल्या घरामध्ये जास्त निगेटिव्ह शक्ती असते किंवा आपल्या घरामध्ये तेवढं पावित्र्य नसतं तेवढं मंदिरामध्ये असतं, त्यामुळे मंदिरामध्ये अभिषेक करण्याचा प्रयत्न करा. तर या होत्या छोट्या मोठ्या सेवा ज्या दुसऱ्या सोमवारी आपल्याला करायच्या आहेत आणि त्या सेवेने आपल्याला महादेव अतिशय प्रसन्न होतात. आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. फक्त सेवा आपण मनापासून करायच्या आहेत. जो काही मनामध्ये भाव आहे तो साधा भोळा भाव आपल्याला देवाला अर्पण करायचा आहे आणि त्यामुळेच तर महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि या सेवा केल्यामुळे आपल्या घरातील रोगराई, कटकटी, बाधा, संकटे सर्व काही नष्ट होतं, जळून राख होतं. तर म्हणून ह्या सेवा करा आणि आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर करा. तर माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे सांगा आणि जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.